नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
सिंहगड महाविद्यालयामध्ये परदेशात उच्च शिक्षणासाठी उपलब्ध विविध संधी यावर मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. जे. करांडे यांनी दिली. या व्याख्यानाचे प्रमुख पाहुणे म्हणून अशिराज ओव्हरसीज एज्युकेशनचे डायरेक्टर अमोल उनुने उपस्थित होते. त्यांनी शासन आणि केंद्र शासनाकडून परदेशातील उच्च शिक्षणासाठी उपलब्ध असलेल्या विविध शिष्यवृत्ती तसेच कमी खर्चात विविध देशांमध्ये उच्च शिक्षण घेण्याच्या संधींबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अमोल उनुने यांनी विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या विविध पात्रता परीक्षा, त्यांचे स्वरूप आणि तयारी कशी करावी याबाबतही सखोल माहिती दिली. त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी मार्गदर्शन करताना प्रोत्साहित केले. या कार्यक्रमात तृतीय वर्षातील सुमारे 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. उपक्रमाचे आयोजन सिंहगड महाविद्यालयातील IICNDL Rotaract club आणि अशिराज overseas education consultant private limited यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी training and placement officer doctor Sameer Katekar, प्राध्यापक अजित करांडे, प्राध्यापक अभिजित सवासे, प्राध्यापक नागनाथ खांडेकर, प्राध्यापक अमोल गोडसे, प्राध्यापक पूनम गवळी तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.